आजकालच्या धावपळीच्या जगात कामाचा व्याप इतका वाढलाय, सतत येणारी माहिती, मेसेजेस, ईमेल्स, असं वाटतं की नाही कधी कधी की आपण या माहितीच्या ओझ्याखाली दबून जातोय?
अगदी खरंय. आणि मग कामाच्या आणि वैयक्तिक आयुष्याच्या सीमा पण जणू पुसट झाल्यासारख्या वाटतात. सतत एक प्रकारचा ताण जाणवतो.
बरोबर. पण या सगळ्यातून मार्ग काढता येईल का? डोकं शांत ठेवून गोष्टी नियंत्रणात आणता येतील का?
हो, नक्कीच. आणि त्यासाठीच आज आपण एका खूप प्रभावी पद्धतीबद्दल बोलणार आहोत.
हो, David Allen यांचे एक प्रसिद्ध पुस्तक आहे getting things done, म्हणजे G T D. हे आपल्याला तणावमुक्त राहून अधिक प्रोडक्टिव्ह म्हणजे अधिक कार्यक्षम कसं बनायचं हे शिकवतं.
अगदी. आणि G T D म्हणजे फक्त कामं संपवणं नाहीये हं. त्याचा खरा उद्देश आहे मानसिक स्पष्टता मिळवणं, म्हणजे डोक्यातला गोंधळ कमी करणं आणि गोष्टींवर नियंत्रण मिळवणं.
जेणेकरून आपण महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकू, असं म्हणायचंय का?
एक्झॅक्टली. कामाच्या गर्दीत हरवून न जाता योग्य दिशेने जाणं.
चला तर मग या G T D पद्धतीच्या मूळ कल्पना काय आहेत, ते कसं काम करतं हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आजच्या या चर्चेतून आपल्याला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळेल.
सुरुवात करूया मूळ समस्येपासून. आजच्या जगात कामाचं स्वरूप खूप बदलले आहे. हे आता नॉलेज वर्क आहे, म्हणजे जिथे विचार करणं, माहिती हाताळणं महत्वाचं आहे.
हो, म्हणजे कारखान्यासारखं नाही की सकाळी नऊ ते पाच काम केलं आणि विषय संपला.
बरोबर. कामाच्या अशा स्पष्ट सीमा नाहीत. ऑफिसचं काम घरी येतं, घरी असताना कामाचे विचार सुरू राहतात आणि त्यामुळे काय होतं की जुन्या टाइम मॅनेजमेंट पद्धती, म्हणजे फक्त कामांची यादी करणं, त्या आता पुरेशा नाहीत.
आणि सतत नवीन आव्हानं येत राहतात, नवीन प्रोजेक्ट्स, जबाबदाऱ्या, टेक्नॉलॉजीमधले बदल, या सगळ्यामुळे ताण वाढत जातो.
David Allen इथे एक महत्वाचा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की हा ताण जास्त कामामुळे येत नाही, तर आपण स्वतःला किंवा इतरांना दिलेल्या पण न पाळलेल्या वचनांमुळे, म्हणजे ब्रोकन अग्रीमेंट्समुळे येतो.
अच्छा, म्हणजे मनात ठरवतो की हे करेन, ते करेन, पण ते होत नाही.
हो, आणि मग ती अपूर्ण कामांची यादी डोक्यात सतत फिरत राहते. ती एक प्रकारचा मानसिक भार, एक प्रेशर तयार करते.
जसं आपल्या कम्प्युटरवर खूप सारे प्रोग्रॅम्स उघडे असले की तो स्लो होतो, तसंच काहीसं आपल्या डोक्याचं होतं का?
अगदी तसंच. हे अपूर्ण विचार आपली मानसिक ऊर्जा अक्षरशः खाऊन टाकतात.
मग यावर G T डीचा उपाय काय आहे?
G T डीचा मुख्य उद्देश आहे डोक्यात अडकलेल्या या सगळ्या गोष्टी, कल्पना, तामं, विचार, चिंता यांना बाहेर काढणं आणि एका विश्वसनीय प्रणालीमध्ये, एका ट्रस्टेड सिस्टममध्ये ठेवणं.
म्हणजे डोक्याबाहेर काढायचं.
हो, David Allen याला एक्सटर्नल ब्रेन म्हणजे बाह्य मेंदू म्हणतात. आपलं डोकं गोष्टी लक्षात ठेवण्याच्या कामातून मोकळं करायचं.
आणि याचा परिणाम काय होतो?
यामुळे मिळतं माइंड लाईक वॉटर, पाण्यासारखं शांत आणि प्रतिसाद देणारं मन.
विचार करा, शांत पाण्यात दगड टाकला तर तरंग उठतात, पण पाणी लगेच परत शांत होतं.
ते त्या दगडाचा विचार करत बसत नाही.
बरोबर. तसंच आपलं मन असावं. कोणतीही परिस्थिती आली की जास्त त्रास न करून घेता त्याला योग्य प्रतिसाद द्यायचा आणि परत शांत व्हायचं. म्हणजे रिॲक्शन नाही, रिस्पॉन्स.
वाह, ही कल्पना खूप छान आहे. म्हणजे कराटेमध्ये जशी शक्ती ताणलेल्या स्नायूंमध्ये नसते, तर वेगात आणि फोकसमध्ये असते, तसंच शांत मन जास्त प्रभावीपणे काम करतं.
अगदी. तर हे माइंड लाईक वॉटर मिळवण्यासाठी जी टी डीमध्ये पाच सोपे टप्पे सांगितले आहेत. हे पाच टप्पे म्हणजे जी टी डीचा गाभा आहे.
कोणते आहेत ते पाच टप्पे?
पहिला कॅप्चर, म्हणजे संकलित करणे. जे काही आपलं लक्ष वेधून घेत आहे ते सगळं डोक्यातून बाहेर काढून एका ठिकाणी जमा करणे.
ओके, म्हणजे लिहून काढणे किंवा रेकॉर्ड करणे.
हो. दुसरं क्लॅरिफाय, म्हणजे स्पष्ट करणे. जमा केलेल्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ काय, त्यावर काही कृती करायची आहे का, हे ठरवणे.
ठीक आहे. तिसरा?
तिसरा ऑर्गनाइज, म्हणजे व्यवस्थित करणे. ठरवलेल्या गोष्टींची योग्य जागी मांडणी करणे. कॅलेंडर, कामांच्या याद्या, संदर्भ साहित्य वगैरे.
चौथा?
चौथा रिफ्लेक्ट, म्हणजे पुनरावलोकन करणे. आपली ही सगळी सिस्टीम नियमितपणे तपासणे, तिचा आढावा घेणे.
आणि पाचवा?
पाचवा एंगेज, म्हणजे कृती करणे. आता या सगळ्या व्यवस्थित मांडलेल्या पर्यायांमधून त्या क्षणी काय करायचं याचा योग्य निर्णय घेणे आणि कामाला लागणे.
Capture, clarify, organise, reflect, engage हे पाच टप्पे.
हो, आणि हे पाचही मिळून एक संपूर्ण प्रणाली तयार करतात. अनेक लोक अयशस्वी का होतात? कारण ते हे सगळे टप्पे एकदम करण्याचा प्रयत्न करतात.
अच्छा, म्हणजे एखादी गोष्ट आठवली की लगेच त्यावर विचार करून लगेच करायला घेतात.
हो, जी टी डी म्हणतं असं नका करू. प्रत्येक टप्प्याला वेगळा वेळ द्या. आधी फक्त गोळा करा, मग विचार करा, मग मांडा, मग आढावा घ्या आणि मग कृती करा. यामुळे गोंधळ होत नाही.
बरोबर. चला तर मग पहिला टप्पा कॅप्चर किंवा संकलन याबद्दल जरा सविस्तर बोलूया. म्हणजे नक्की काय करायचं?
याचा सरळ अर्थ आहे, डोक्यात जे काही आहे ते बाहेर काढा. लहान सहान कामांपासून मोठ्या कल्पनांपर्यंत सगळं. काहीतरी विकत आणायचंय, कोणाला फोन करायचाय, एखादी मीटिंग ठरवायची आहे किंवा एखादी भन्नाट बिझनेस आयडिया सुचलीय, सगळं काही.
आणि हे जमा कुठे करायचं? वहीत, मोबाईल ॲपमध्ये की अजून कुठे?
तुम्ही काहीही वापरू शकता. Physical entry, notebook, voice recorder, एखादं डिजिटल ॲप. पण महत्वाचं काय आहे की ही साधनं कमीत कमी असावीत. समजा पाच वह्या आणि तीन ॲप्स वापरले तर ते परत तपासणंच एक मोठं काम होईल.
खरंय, एक किंवा दोन विश्वसनीय जागा ठरवाव्यात.
हो, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ही जमा करण्याची ठिकाणं नियमितपणे रिकामी केली पाहिजेत.
म्हणजे त्यातल्या गोष्टींवर पुढच्या टप्प्यात म्हणजे क्लॅरिफायमध्ये प्रक्रिया झाली पाहिजे, नाहीतर तो फक्त कचऱ्याचा ढीग बनेल.
बरोबर, नाहीतर कॅप्चर करायचा उद्देशच राहणार नाही.
David Allen माइंड स्वीप नावाचा एक व्यायाम सांगतात. शांतपणे बसून आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्राशी संबंधित अपूर्ण गोष्टी आठवून लिहून काढायच्या. नोकरी, कुटुंब, आरोग्य, पैसा, सगळ्या गोष्टी.
म्हणजे अरे हो, ते करायचं राहिलं असं वाटणाऱ्या सगळ्या गोष्टी.
अगदी. तुम्हाला आश्चर्य वाटेल की किती गोष्टी डोक्यात अडकलेल्या असतात. कॉग्निटिव्ह सायन्स पण हेच सांगतं की आपलं डोकं गोष्टी लक्षात ठेवायला नाही, तर विचार करायला बनलंय. या अपूर्ण कामांचं ओझं आपल्या विचारक्षमतेला कमी करतं.
हे सगळं डोक्यातून बाहेर काढल्यावर खरंच हलकं वाटतं असेल ना?
नक्कीच, खूप मोकळं वाटतं. आता येतो दुसरा टप्पा, क्लॅरिफाय, म्हणजे स्पष्ट करणे.
ओके, कॅप्चर केलेल्या प्रत्येक गोष्टीला बघून काय विचारायचं स्वतःला?
दोन प्रश्न. पहिला, हे नक्की काय आहे? What is it? आणि दुसरा, सर्वात महत्वाचा, यावर काही कृती करायची आहे का? Is it actionable?
अच्छा, समजा उत्तर नाही आलं, म्हणजे कृती करायची नाहीये, मग काय करायचं?
मग तीन पर्याय आहेत. एक, ट्रॅश, कचरा. जर ती गोष्ट निरुपयोगी असेल तर टाकून द्या, डिलीट करा, मोकळे व्हा.
ठीक आहे, दुसरा पर्याय?
दुसरा, इन्क्युबेट, भविष्यासाठी ठेवा. जर त्यावर आता नाही पण भविष्यात कधीतरी काहीतरी करायचं असेल तर ती सम डे मे बी, म्हणजे कधीतरी कदाचित, लिस्टमध्ये टाका किंवा टिकलर फाईलमध्ये ठेवा.
टिकलर फाईल म्हणजे काय?
ती एक सिस्टम आहे ज्यात चव्वेचाळीस फोल्डर्स वापरून भविष्यातल्या विशिष्ट तारखेला एखादी गोष्ट तुमच्यासमोर येईल अशी व्यवस्था करता येते.
इंटरेस्टिंग. आणि तिसरा पर्याय?
तिसरा, रेफरन्स, संदर्भ. जर ती माहिती भविष्यात उपयोगी पडू शकेल पण त्यावर आता कृती करायची नाही, तर ती तुमच्या संदर्भ प्रणालीमध्ये म्हणजे फायलिंग सिस्टममध्ये व्यवस्थित ठेवा. उदाहरणार्थ एखादा आर्टिकल, बिलाची कॉपी, कॉन्टॅक्ट डिटेल्स.
ओके, हे झालं ज्यावर कृती नाही करायची त्याचं. पण जर उत्तर हो असेल तर, म्हणजे कृती करायची आहे मग?
न तुमच्या कॅप्चर लिस्टमध्ये आहे गाडीचं ट्यूनअप करणं. ही नेक्स्ट ॲक्शन नाहीये, हे एक प्रोजेक्ट आहे.
मग नेक्स्ट ॲक्शन काय असेल?
ती असेल चांगल्या गॅरेजसाठी मित्राला फोन करणे किंवा ऑनलाईन गॅरेजचा नंबर शोधणे किंवा गॅरेजमध्ये फोन करून अपॉइंटमेंट घेणे. यापैकी कोणती तरी एक पहिली छोटी प्रत्यक्ष कृती.
अरे वा, म्हणजे कामाचं मोठं स्वरूप बघून घाबरण्याऐवजी फक्त पुढचं एक छोटं पाऊल कोणतं आहे ते ओळखायचं, हे खूपच उपयोगी आहे.
हो ना, अनेक हुशार लोकसुद्धा कामं पुढे ढकलतात कारण त्यांना पुढची नेमकी कृती काय आहे हेच कळत नाही. काम मोठं आणि अस्पष्ट वाटलं की मन ते टाळतं.
पण जेव्हा पुढची सोपी कृती ठरलेली असते तेव्हा सुरुवात करणं खूप सोपं होतं.
रिपोर्ट लिहायचा आहे हे मोठं वाटतं, पण रिपोर्टसाठी माहिती मागवणारा ईमेल पाठवणे हे लगेच करता येण्यासारखं वाटतं.
अगदी. ही स्पष्टता मिळाली की पुढची पायरी सोपी होते. आता ही जी नेक्स्ट ॲक्शन आपण ओळखली, त्यावर काय करायचं? इथे परत तीन पर्याय आहेत.
कोणते तीन पर्याय?
पहिला, do it. लगेच करा. जर ती कृती दोन मिनिटांपेक्षा कमी वेळात होत असेल, तर विचार न करता त्या क्षणी करून टाका. हा आहे टू मिनिट रूल.
दोन मिनिटांचा नियम.
हो. दुसरा, डेलिगेट it. दुसऱ्याला सोपवा. जर ती कृती करण्यासाठी तुम्ही योग्य व्यक्ती नसाल, तर ती दुसऱ्याला सोपवा. पण पण त्याची नोंद तुमच्या वेटिंग फॉर लिस्टमध्ये नक्की करा.
पण काय?
म्हणजे तुम्हाला आठवण राहील की काम कोणाला दिलंय आणि कधी फॉलोअप करायचंय.
बरोबर, नाहीतर विसरून जायला होतं. आणि तिसरा पर्याय?
तिसरा, डेफर it. पुढे ढकला. जर कृती करायला दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार असेल आणि ती तुम्हालाच करायची असेल, तर ती तुमच्या नेक्स्ट ॲक्शन्स लिस्टमध्ये नोंदवा किंवा कॅलेंडरवर टाका.
हा दोन मिनिटांचा नियम खरंच खूप प्रभावी वाटतोय. कितीतरी छोटी छोटी कामं असतात जी आपण नंतर करेन म्हणून टाळतो आणि मग त्यांचा डोंगर साचतो.
अगदी. जसं की एखादा छोटा ईमेल वाचून उत्तर देणं, आलेलं बिल फाईल करणं, डेस्कवरचा पसारा पटकन आवरणं. हे लगेच केलं की खूप फरक पडतो. कामाचा ढिगारा वाढत नाही.
नक्कीच. आता तिसरा टप्पा, ऑर्गनाईज, म्हणजे व्यवस्थित करणे. ज्या कृती आपण पुढे ढकलल्या किंवा दुसऱ्यांना सोपवल्या, त्यांना आता योग्य जागे ठेवायचं.
हो. David Allen म्हणतात, ऑर्गनाइज्ड असणं म्हणजे जिथे एखादी गोष्ट असायला हवी तिथे ती असणं. तर कृती करण्यायोग्य गोष्टींसाठी काही मुख्य जागा आहेत.
कोणत्या?
पहिली आणि महत्वाची म्हणजे कॅलेंडर. इथे फक्त आणि फक्त त्याच गोष्टी लिहायच्या ज्या विशिष्ट दिवशीच किंवा विशिष्ट वेळीच करायच्या आहेत. अपॉइंटमेंट्स, मीटिंग्ज किंवा मंगळवारी बिल भरायचं आहे.
म्हणजे रोजची टू do list कॅलेंडरवर नाही लिहायची.
अजिबात नाही. त्याने कॅलेंडरवरचा विश्वास उडतो. कॅलेंडर फक्त तारखेनुसार किंवा वेळेनुसार पक्क्या असलेल्या गोष्टींसाठी ठेवा. दुसरी जागा आहे नेक्स्ट ॲक्शन्स लिस्ट्स.
पुढील कृतींच्या याद्या.
यात काय येतं? यात त्या सगळ्या कृती येतात ज्या दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ घेणार आहेत आणि ज्या तुम्हाला शक्य तितक्या लवकर करायच्या आहेत. आणि या याद्या संदर्भानुसार म्हणजे कॉन्टेक्स्ट बेस्ड बनवल्या तर उत्तम.
संदर्भानुसार म्हणजे?
म्हणजे तुम्ही कुठे आहात किंवा तुमच्याकडे कोणती साधनं आहेत त्यानुसार. उदाहरणं, ॲट कॉल्स, सगळे करायचे फोन कॉल्स. ॲट कम्प्युटर, कॉम्प्युटरवर करायची कामं. ॲट एरंड्स, बाहेरची कामं. ॲट ऑफिस, ऑफिसमध्येच होणारी कामं.
हे खरंच खूप प्रॅक्टिकल आहे. म्हणजे ऑफिसमध्ये असताना घरच्या कामांची लिस्ट बघण्यात वेळ जात नाही.
अगदी. याशिवाय एजेंडाज नावाची लिस्ट पण उपयोगी पडते.
ती कशासाठी?
समजा तुम्हाला तुमच्या बॉसशी किंवा टीम मेंबरशी काही मुद्द्यांवर बोलायचं आहे.
तर त्या व्यक्तीच्या नावाने एक अजेंडा लिस्ट बनवा आणि त्यात ते मुद्दे लिहून ठेवा, म्हणजे पुढच्या वेळी भेटल्यावर किंवा बोलताना ते आठवतील.
आणि ती वेटिंग फॉर लिस्ट पण आहे ना?
हो, जेव्हा तुम्ही एखादं काम दुसऱ्याला देता किंवा तुम्हाला कोणाकडून काहीतरी येणं अपेक्षित असतं, तेव्हा त्याची नोंद इथे करायची. व्यक्तीचं नाव, काय अपेक्षित आहे आणि तारीख हे महत्वाचं, म्हणजे फॉलोअप कधी करायचा हे कळतं.
या सगळ्या याद्यांसोबत अजून एक महत्वाची यादी लागते, ती म्हणजे प्रोजेक्ट्सची यादी.
बरोबर.
समडे मे बी लिस्ट पण महत्वाची आहे, ज्यात आपण भविष्यातल्या गोष्टी टाकतो.
हो, नवीन भाषा शिकणं, फिरायला जाणं ही स्वप्नांची यादी आहे. अधूनमधून बघितल्याने प्रेरणा मिळते.
आणि जी माहिती फक्त संदर्भासाठी आहे तिचं काय?
त्यासाठी एक सोपी, सहज वापरता येणारी फायलिंग सिस्टम हवी. कागदांसाठी वेगळी, डिजिटल फाईलसाठी वेगळी. महत्वाची गोष्ट म्हणजे गरज पडेल तेव्हा ती माहिती सहज सापडली पाहिजे.
ठीक आहे. कॅप्चर, क्लॅरिफाय, ऑर्गनाईज झाले. आता चौथा टप्पा रिफ्लेक्ट म्हणजे पुनरावलोकन. हा खूप महत्वाचा वाटतोय.
हो, हा खरं तर या सिस्टीमचा आत्मा आहे. याशिवाय सिस्टीम जिवंत राहणार नाही. यात सर्वात महत्वाचं आहे वीकली रिव्ह्यू, साप्ताहिक आढावा.
नावाप्रमाणे आठवड्यातनं एकदा करायचा.
हो, शक्यतो दर आठवड्याच्या शेवटी एक दीड तास वेळ काढून. हा वेळ म्हणजे गुंतवणूक आहे.
या वीकली रिव्ह्यूमध्ये नक्की काय काय करायचं?
यात काही मुख्य गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे तुमचे सगळे कॅप्चर टूल्स तपासा, इंट्रेज रिकामे करा, डोक्यात आलेले नवीन विचार, कामं लिहून काढा, म्हणजे माइंड स्वीप.
ओके.
मग तुमच्या नेक्स्ट ॲक्शन्स लिस्ट बघा, पूर्ण झालेली कामं काढून टाका. प्रोजेक्ट्स लिस्ट तपासा, प्रत्येक प्रोजेक्टसाठी कमीत कमी एक नेक्स्ट ॲक्शन ठरलेली आहे का ते बघा.
वेटिंग फॉर लिस्ट आणि समडे मे बी लिस्ट पण बघायची का?
हो, नक्कीच. वेटिंग फॉरमध्ये काही फॉलोअप गरजेचं आहे का, समडे मेबी मधली एखादी गोष्ट आता प्रोजेक्ट म्हणून घ्यायची आहे का हे तपासा. मागचं आणि पुढचं कॅलेंडर पण बघा.
आणि शेवटी आपल्या सिस्टमबद्दलच विचार करायचा.
हो, काही बदल करायची गरज आहे का, काही गोष्टी काम करत नाहीत का, हा आढावा खूप महत्वाचा आहे.
खरंय, हा वीकली रिव्ह्यू म्हणजे आपल्या आयुष्याचा आणि कामाचा आरसाच आहे. तो आपल्याला स्पष्टता देतो आणि पुढच्या आठवड्यासाठी तयार करतो. यामुळे खूप शांत आणि नियंत्रणात वाटतं असेल.
अगदी. यातूनच ती माइंड लाईक वॉटर स्थिती अनुभवायला मदत होते. आणि मग येतो शेवटचा टप्पा, एंगेज, म्हणजे प्रत्यक्ष कृती करणे.
म्हणजे आता कामाला लागायचं.
हो, पण कसं, जेव्हा तुमची सिस्टीम व्यवस्थित असते, वीकली रिव्ह्यू झालेला असतो, तेव्हा तुमच्या समोर तुमच्या सगळ्या नेक्स्ट ॲक्शन स्पष्टपणे मांडलेले असतात, संदर्भानुसार.
मग निर्णय कसा घ्यायचा की आता काय करायचं?
तुम्ही चार निकषांवर निर्णय घेऊ शकता. एक, कॉन्टेक्स्ट, तुम्ही कुठे आहात, कोणती साधनं आहेत. दोन, टाइम अवेलेबल, किती वेळ आहे.
तीन, एनर्जी अवेलेबल, तुमची ऊर्जा पातळी कशी आहे.
आणि चौथा?
चौथा, प्रायोरिटी, सर्वात महत्त्वाचं काम कोणतं. या चार गोष्टी बघून तुम्ही त्या क्षणी कोणती कृती करायची हे सहज ठरवू शकता. अंदाजपंचे काम करावं लागत नाही.
हे सगळं ऐकायला खूपच लॉजिकल आणि प्रभावी वाटते, पण यामागे काही शास्त्रीय आधार आहे का? म्हणजे हे फक्त अनुभवाचे बोल आहेत की विज्ञान पण याला दुजोरा देतं?
नक्कीच आहे. सुरुवातीला हे अनुभवावर आधारित असलं तरी आता कॉग्निटिव्ह सायन्स म्हणजे बोधात्मक विज्ञान याला भक्कम पाठिंबा देतं. संशोधन सांगतं की आपलं डोकं एका वेळी मर्यादित गोष्टीच लक्षात ठेवू शकतं.
म्हणजे वर्किंग मेमरीची मर्यादा असते.
बरोबर. याला डिस्ट्रीब्युटेड कॉग्निशन पण म्हणतं. म्हणजे आपलं ज्ञान फक्त डोक्यात न ठेवता बाहेरच्या साधनांमध्ये, नोट्स, लिस्ट्स विभागलं की ते जास्त प्रभावी ठरतं. जेव्हा आपण सगळ्या अपूर्ण गोष्टी डोक्यात ठेवायचा प्रयत्न करतो, तेव्हा मेंदूवर अनावश्यक भार येतो, कॉग्निटिव्ह लोड वाढतो.
आणि जी टी डी हा भार कमी करतं, कारण आपण सगळं डोक्यातून बाहेर काढून सिस्टममध्ये टाकतो.
अगदी. त्यामुळे डोक्यातली गर्दी कमी होते, विचार करायला, क्रिएटिव्ह कामासाठी जागा मोकळी होते आणि ती सततची "अरे, ते करायचं राहिलं" वाली चिंता कमी होते.
याचा परिणाम म्हणजे आपण कामात जास्त लक्ष देऊ शकतो.
हो, आणि मग फ्लो स्टेट अनुभवणं सोपं होतं, म्हणजे कामात पूर्णपणे रमून जाण्याची अवस्था. या अवस्थेत आपण जास्त प्रोडक्टिव्ह असतो आणि कामातून आनंदही मिळतो. थोडक्यात, जी टी डी आपल्या मेंदूला त्या कामासाठी मोकळं करतं ज्यासाठी तो बनला आहे: विचार करणं, समस्या सोडवणं, कल्पना लढवणं.
खूपच छान. तर आजच्या चर्चेचा सार काढायचा झाला तर getting things done किंवा जी टी डी ही पद्धत आपल्याला फक्त जास्त काम करायला नाही शिकवत,
तर योग्य काम, योग्य वेळी आणि महत्वाचं म्हणजे कमीत कमी तणावात कसं करायचं हे शिकवते.
ही एक सवय आहे जी हळूहळू विकसित करावी लागते. एकदम सगळं होणार नाही.
बरोबर, पण त्याचा गाभा सोपा आहे. कॅप्चर, क्लॅरिफाय, ऑर्गनाइज, रिफ्लेक्ट आणि इंगेज. आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या आणि अपूर्ण कामांना डोक्यातून बाहेर काढून एका विश्वसनीय प्रणालीत आणणे, त्यावर विचार करून पुढची कृती ठरवणे आणि नियमितपणे त्या प्रणालीचं पुनरावलोकन करणे.
आणि यातून मिळणारी मानसिक शांतता, माइंड लाईक वॉटर आणि नियंत्रण हेच खरं स्ट्रेस फ्री प्रोडक्टिव्हिटी आहे, तणावमुक्त उत्पादकता.
तर ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार. तुमच्या डोक्यात सध्या घोळत असलेला सर्वात मोठा अपूर्ण प्रोजेक्ट किंवा कामाबद्दल विचार करा, किंवा कदाचित आज ऐकलेल्या या जी टी डी पद्धतीबद्दल अधिक जाणून घेण्याची इच्छा असेल. यावर तुमची पुढची प्रत्यक्ष दिसणारी शारीरिक कृती अगदी दोन मिनिटात करता येण्यासारखी काय असेल? फक्त विचार करून पहा.
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.